विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संत श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. यंदा पालखीचं हे 56वं वर्ष असून भक्तिमय वातावरणात हा पालखी सोहळा पंढरपूरकडे निघालाय. दरम्यान आज श्रींच्या पालखी सोहळ्याचं विदर्भातून मराठवाड्यात आगमन झालंय. रांगोळ्यांच्या पायघड्या, टाळ मृदुंगाचा गजर आणि गणगणगणात बोतेच्या जयघोषात दर्शनासाठी उपस्थित भाविकांनी भक्तिमय वातावरणात पालखीचं स्वागत केलंय. सकाळी 7च्या सुमारास पालखी सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथे पोहोचली. पुढील 3 ते 4 दिवस पालखीचा मुक्काम हिंगोली जिल्ह्यात असणार आहे. श्रींच्या पालखी सोहळ्यात 700 वारकरी, 250 पताकाधारी, 250 टाळकरी आणि 200 सेवाधारी यांचा सहभाग आहे. चांदीच्या पालखी रथातील संत श्री गजानन महाराजांची मूर्ती पाहून भाविक आनंदी आणि उत्साही झाल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचं शिस्त, स्वच्छता आणि वारकऱ्यांबद्दल एक विशेष स्थान आहे. संपूर्ण पायीवारी सोहळा शिस्तबद्ध पद्धतीने पार करणं ही या दिंडीची खास ओळख आहे. विदर्भाचा पंढरीनाथ, विदर्भातील श्रद्धेचे प्रतीक मानले जाणारे श्री संत गजानन महाराज यांच्या पंढरपूरकडे निघालेल्या पालखी सोहळ्यात एक आगळावेगळा अनुभव प्रत्येक भक्ताला अनुभवायला मिळतो.